हो, कुठं आहे काय माहित.
पूनमताई निकम बी आहे, फिरोजभाई बी आहे, शेखर गोळे पाटील बी आहे आणि इथं फरांदी देखील आहे. चिठ्ठ्या तुम्हाला घरपोच भेटेल. हो, आणि त्या फरांदे शेखर गोळे पाटील हात लावा.
आता कोणीतरी येईल तुमच्याकडे लगेच मी पाहुणे, मी येऊ येऊ काय करणार नाही. ओळा एकदम ओळा एकदम अध्यक्ष नाही नाही अध्यक्ष ओळा. हे चिन्ह आहे आपलं कमळ, हे अमोल मोहित्यांचं आणि आपल्या सगळ्यांचं. अमोल मोहिते.
होय बघा आपलं. हा हा करतो आहे ना, करतो करणार. ठीक आहे नगराध्यक्ष. नाही मत तर मत आता पहिलं काय मत नंतर देणार चालू करून, कारण की आता दिवस कमी राहिले.
हा, आता इलेक्शन मध्ये इलेक्शन मध्ये करता येत नाही.
हा
इलेक्शन झाले की करून घेऊ आपण. इलेक्शन झाले की करून घेऊ.
मतदान झालं की हा बस.
हो हो लगेच. हा, तीन बटन दाबायची, तीन.
हा. तीन कमळ कमळ दोन्ही महाराजांचं कमळ.
हा, हा, हे कमळी.
हा दो हा दोन्ही महाराजांचं आहे. हा येतोय हो करतो. बाय. कमळ कमळ चिन्ह आहे तिघांचं बी. मी नगराध्यक्षात उभे आणि आम्ही दोघं पूनम ताई मी. हा दोन तारखेला मतदान आहे आपलं. घाला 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 घाला. घाला घाला. धन्यवाद.
तीन तीन उमेदवार आहेत, तीन मतं द्यायची. एक दोन नगरसेवकांना, यांना फिरोजभाईंना आणि पूनमताईंना आणि एक मला अध्यक्षपदाला.
हे सरांचे पण फोटो काढ. हे उभा काका उभा राहा. हे फोटो काढ रे. हे इकडे या तुम्ही. या या. हा फोटो घे. नाही उभा राहा, उभा राहा. लावा लावा. आहे थोडं काम राहिलं मी करणार आहे. हो करायचं ना पुढचं. नमस्कार.
कुठे गेला श्रावण? तू कुठे गेला? आला का पहिलं नगराध्यक्ष? आता वेळ दिला नाही तर धन्यवाद. पूनमताई रोज बोलवेल ना. आई बघा, तीन मतं द्यायचे अमोल मोहितेंना, मला आणि पूनमताईला. हा, हे कमळ चिन्ह आहे आणि दोन्ही महाराजांचं चिन्ह आहे आपल्या. हा, ठेवा. नगराध्यक्ष हो. बस त्यांना ओळा. हा, लाईट लावली बघा, लाईटीत लाईटीत सांगा मेहरबानला आपल्या. हो, आगाऊ बहिणी ती. हा हो, मेहरबान आपले करताय ना बनवायचं. हो हो, जेवण द्या, मटन बिटन बनवा. चला चला. हो हो.
खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचे कमळ, श्रीमंत छत्रपती सुरेंद्रसिंहराजे.
नगराध्यक्ष आपले अमोल कमळ चिन्ह आहे आपलं कमळ, तिघांना बी कमळ चिन्हावर बटन दाबायचे. दोन तारखेला तुमच्या अपेक्षा सगळं सांगितलंय. हा
जया दादाची मावशी मी, सख्खी मावशी.
मावशी मावशी आपले मेहरबान आहेत, आपले नगराध्यक्ष आहेत, आपण यांच्या मागे लागून काम करायचंय. राहिलेलं काम आहे का नाही सांगितलेलं. तीन मतं द्यायच्यात आपल्याला, सगळ्यांना तीन मतं द्यायची आहेत. तिघांना बी, पूनमताई, मी आणि अमोलजी यांना मतं द्यायची आहेत. दोन तारखेला सगळ्यांना घर टू घर मतदान जायचंय आणि आपली एक शेवटची रॅली कोपरा सभा आहेच. हा दोन मिनिट, दोन मिनिट, इथं उभं राहा, असंच उभं राहा सगळे. मेहरबानी की आई हा दादा आहे की इथं मागं. छत्रपती शिवेंद्रराजे भोसल्यांचा, छत्रपती उदयनराजे भोसल्यांचा.
काय सांगाल, आपल्या प्रभागात आज प्रचार रॅली चालू आहे?
प्रथम नगराध्यक्ष म्हणून अमोलजी मोहिते आले. आघाड्यांच्याकडनं आणि भाजप पक्षाकडनं मनापासून अमोलजींचा आभार मानतो. वॉर्ड क्रमांक सतरा मध्ये गोळीबार विलासपूरचा हा वॉर्ड आहे, पण नगराध्यक्षांनी पहिलंच आम्हाला पद पदयात्रेची संधी दिली, त्यानंतर त्यांचं मनापासून आभार मानतो. माझ्या वॉर्डातल्या जे समस्या आहेत त्यांना चालता चालता मी सगळ्या गोष्टी सांगतोय. मेहरबान अध्यक्ष झाल्यानंतर इथं काम करायचंय, तिथं काम करायचंय, पण मला खात्री आहे अमोलजी अख्ख्या साताऱ्यात ज्या पद्धतीनं काम करणार आहेत, सातारा शहराचा एक चेहरा मोहरा बदलून देणारा एक नाव आहे अमोल मोहिते. महाराजांचं मनापासून दोन्ही महाराजांचं आभार मानायला पाहिजे, कारण की एवढा सुंदर माणूस आणि प्रत्येकाच्या उमेदवार, प्रत्येकाच्या अडीअडचणीला जाणारा अमोल मोहिते आहेत. प्रत्येक सातारच्या पन्नासच्या पन्नास वॉर्डामध्ये ओळख असलेला अमोलजी मोहिते आहेत. यांना प्रचंड बहुमताने विजय करा. आमच्या पूनमताई, मी, आमचं चिन्ह कमळ आहे, कमळ चिन्हावर बटन दाबून भारतीय जनता पार्टीचे आम्ही उमेदवार आहेत आणि <clears throat> दोन्ही महाराजांचे आम्ही उमेदवार आहेत. आम्हाला सगळ्यांना विनंती करतो, पायरी पार्कच्या सगळ्या सगळ्याच माझ्या माता भगिनी, साई सोसायटी यांच्या सगळ्याच यांना विनंती करतो, दोन तारखेला आम्हाला मतदान तुम्ही सगळेजण कराल एवढी खात्री देतो आणि तुमच्या आशीर्वादानंच आम्ही सगळी तिघं बी उमेदवार पुढे चाललोय. एवढं बोलून मी दो माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दोन शब्द.
सतराच्या आज रॅलीला फिरोज पठाण तसेच पूनमताई हे दोन उमेदवार माझ्याबरोबर आहेत, म्हणजे यांचाच वॉर्ड आहे. गेले चार वर्षापासून फिरोज पठाणचं सातत्यानं काम पाहतोय. कोविड असू देत, कुठलाही प्रसंग असू देत, रात्र असू दे, दिवस असू देत, सगळ्या लोकांच्या मदतीला ते उपस्थित असतात. कुठल्याही अडीअडचणीला उभे राहून दोघंही, म्हणजे पूनमताई असू दे, फिरोज पठाण असू दे. आणि जे आता आम्ही एवढ्या वर्ष बघत होतो की फंड जाते कुठं, महाराज दरवेळेस दहा कोट, वीस कोट, पंचवीस कोट रुपये जे आणतात त्यातले निम्म फंड इथं काम केलेलं दिसतं, इथं कामच शिल्लक राहिलेली नाहीत. पण ह्या दोघांच्या प्रयत्नांना ही कामं झालेली आहेत आणि दोन्ही महाराजांच्या माध्यमातून झालेली आहेत. त्यामुळं आम्हाला जे महाराजांनी इथं उमेदवारी दिलेली आहे, कमळ या चिन्हावर आमच्या तिघांचेही बटन दाबून आम्हाला अ, विजय करा.